नमस्कार, glamour गाथाच्या आजच्या भागामध्ये मी सौरभ तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण अशा एका गायकाविषयी बोलणार आहोत ज्याच्या आवाजातील जादू ही त्याला लहानपणी झालेल्या एका जखमेमुळे मिळाली होती. हा गायक लहानपणी घरात जोरात धावत होता आणि ते धावताना तो पडला, त्यामुळे त्याच्या घशाला आणि पोटातल्या स्नायूंना म्हणजे डायफ्रॅमला थोडीशी दुखापत झाली. आता ही इजा आपल्याला वरवर साधारण जरी वाटत असली तरी पुढे जाऊन त्याच्या आवाजात एक खास खर्ज आणि एक खिन्न थरार निर्माण झाला, जो की त्या काळातल्या इतर गायकांपेक्षा पूर्ण वेगळा वाटायचा. अनेक संगीत दिग्दर्शकांनी सांगितलं की त्याच्या आवाजात जी इमोशनल डेप्थ आणि एक रॉ टेक्स्चर आहे ते नेहमीच नैसर्गिक वाटायचं. याचं कारण होतं खरं तर ती शारीरिक दुखापत. आपण ज्या गायकाविषयी बोलतोय त्याचं नाव आहे आभास कुमार गांगुली.
पूना गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत glamour गाथा.
आता आभास कुमार गांगुली यांच्या आवाजाने खरं तर अवघ्या जगावरती गारूड केलं. म्हणजे हिंदी नाही तर मराठी, बंगाली, गुजराती, कन्नड, मल्याळम, ओडिया, उर्दू, भोजपुरी, असमिया अशा अनेक भाषांमध्ये सुमारे दोन हजारहून अधिक गाणी या गायकाने गायली. पण आभास कुमार गांगुली म्हणजे कोण असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी सोपं आहे. रूप तेरा मस्ताना किंवा मेरे सपनों की रानी, ये शाम मस्तानी, ओ मेरे दिल के चैन, जिंदगी के सफर में एक अजनबी हसीना से, चलते चलते मेरे गीत याद रखना, ही आणि अशी अनेक गाणी ज्यांच्या स्वराने अजरामर झाली. आणि यातल्या प्रत्येक गाण्यासोबत तुम्ही ओळखलंच असेल मी कोणाविषयी बोलतोय ते. आज आपण बोलतोय ते महान गायक kishor kumar यांच्याविषयी. अनेकांना त्यांचं मूळ नाव आभास गांगुली आहे हे ठाऊकही नसेल. तसंच मी पैज लावून सांगतो की तुम्हाला त्यांच्याविषयीच्या ह्या अनेक गोष्टी ठाऊक नसतील ज्या आपण आजच्या भागामध्ये डिस्कस करणार आहोत. त्यांचं आयुष्य खरं तर इतकं विचित्र आणि भन्नाट होतं की काही गोष्टी ऐकून तुम्हाला विश्वासच बसणार नाही. आणि म्हणूनच आज त्यांच्या गाण्यापलीकडचं त्यांचं व्यक्तिमत्व आणि त्यांच्या आयुष्यातले किस्से यांच्याविषयी बोलूया. kishor kumar हे सुरुवातीला गायक नाही तर एक अभिनेता त्यांना व्हायचं होतं. त्यांचे मोठे भाऊ अशोक कुमार यांचं सिनेमात अतिशय उत्तम वजन होतं आणि म्हणूनच किशोरला अभिनयाची संधी मिळाली होती. पण खास गोष्ट म्हणजे त्यांनी कधीच गाण्याचं औपचारिक शिक्षण घेतलं नव्हतं. पण तरीही त्यांच्या आवाज जेवढी मजा आणि वेगळेपण होतं तेवढं शिकूनही कोणाला मिळालं नसतं. kishor kumar हे पण अत्यंत विचित्र वागणुकीसाठी प्रसिद्ध होते. त्यांनी काही वेळा चित्रपट निर्मात्यावरती इतकी चीड घेतली की मौनव्रत धरून ते शूटिंगला जायचे आणि कोणाशी काहीही बोलायचे नाहीत. एक वेळा तर त्यांनी नमस्ते असं लिहून एका फलकावर लिहिलं आणि तो गळ्यात अडकवला होता, जेणेकरून कोणाला न बोलताही आपल्याला अभिवादन करता येईल. एका वेळेस एका निर्मात्याने किशोरदांना अर्धच मानधन दिलं, त्यावर किशोरदांनी काय केलं, ते अर्ध्या चेहऱ्यावर मेकअप करून सेटवर आले आणि म्हणाले अर्ध पेमेंट अर्धा मेकअप. एका चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान एका निर्मात्याने त्यांच्या लहरीपणामुळे त्यांच्यावर केस केली होती आणि कोर्टाने त्यांना असा आदेश दिला होता की त्यांना दिग्दर्शकाच्या सूचनांचं तंतोतंत पालन करावं लागेल आणि ते त्यांनी अगदी शिस्तीत केलं बरं का. म्हणजे त्यांनी नेमकं काय केलं की त्या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान एक सीन होता ज्यामध्ये ते गाडी चालवत होते आणि दिग्दर्शक कट म्हणायचंच विसरलं. अर्थात कट म्हटलं नाही त्यामुळे तो सीन संपला नाही. त्यामुळे त्या सीनमध्येच राहून किशोरदा गाडी चालवत चालवत थेट खंडाळ्यापर्यंत गेले. त्यांच्या लहरीपणाच्या अशा अनेक कथा खरं तर प्रसिद्ध आहेत. एकदा आशा भोसले यांनी सांगितलं होतं की kishor kumar यांनी शराबी चित्रपटातल्या इंतहा हो गई इंतजार की हे गाणं म्हणायला नकार दिला, मात्र नंतर त्यांनी दारूच्या नशेत पडून राहून गाण्याची अट घातली. मग काय, तिथल्या संगीत दिग्दर्शकाने पटकन एक टेबल अरेंज केलं आणि मग त्या टेबलावरती आडवं होऊन kishor kumar यांनी ते गाणं गायलं. kishor kumar यांना भूताच्या गोष्टींचं प्रचंड आकर्षण होतं. त्यांनी त्यांच्या घरात एक खोली अशी बनवली होती की जिथे भिंतीवरती डोक्यांच्या कवट्या, विचित्र चित्र आणि अंधारही असायचं, जे पाहून खरं तर कोणीही घाबरून पळून गेलंस. काही निर्माते पैसे न देता शूट करायचे तर त्यांना घाबरवायला देखील किशोर ही हॉरर रूम वापरायचे. kishor kumar अत्यंत काटकसरी होते. एकदा एका निर्मात्याने त्यांच्या मेहनतीवर शंका व्यक्त केली तेव्हा किशोरने पूर्ण पैसे घेतले, मात्र गाणं मात्र ना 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 ह्या शब्दातच रेकॉर्ड केलं. ते म्हणाले, तुम्ही म्हणालात मी मेहनत करत नाही, मग मी तशीच गाणी देईन. दुसऱ्या वेळेस त्यांच्या घरी एक माणूस त्यांना काही कामासंदर्भात भेटायला आला. त्याचं काम झाल्यानंतर तो माणूस निघणार एवढ्यात kishor kumar यांनी त्यांना अडवलं आणि त्यांनी त्याच्याकडे पैसे मागितले. आता त्या माणसाला काहीच कळेना की हे पैसे कशाबद्दल. ते विचारल्यानंतर kishor kumar म्हणाले की तू माझ्या घरात आलास, इथे श्वास घेतलास आणि प्रत्येक श्वासासाठी तू माझ्या घरातला ऑक्सिजन वापरलास, त्यामुळे त्या ऑक्सिजनबद्दल तू मला पैसे देऊस. हे फक्त किशोर कुमारच करू शकतात. kishor kumar हे एक अतुलनीय व्यक्तिमत्व होतं. गायक, अभिनेता, दिग्दर्शक, निर्माता, पण त्या पलीकडेही एक मुक्त आत्मा. त्यांच्या आवाजामागे एक अफाट व्यक्तिमत्व होतं. ते जितकं मनोरंजक होतं तितकंच विचित्रही होतं. ह्यापैकी कुठली गोष्ट तुम्हाला सगळ्यात वेगळी किंवा अनोखी वाटली? आम्हाला ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि त्याचसोबत kishor kumar यांचं कुठलं गाणं तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतं तेही कमेंट करून आम्हाला कळवा. त्याचसोबत हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या भन्नाट माहितीसाठी हे पेज नक्की फॉलो करा. चला आजच्या पुरता निरोप घेतो, पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.